नमस्कार मित्रांनो, झी मराठीवर सध्या चालू असणारी मालिका तुला जपणार आहे या मालिकेमधील मीराची खरी जीवन कहाणी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. पाहुयात मीराची पर्सनल इन्फॉर्मेशन. मीराचं खरं नाव आहे महिमा म्हात्रे. तिचा जन्म 15 जुलै 2001मध्ये झाला आणि 2025नुसार तिचं सध्याचं वय हे 25 वर्ष आहे. मीराला मॉडेलिंगची खूप आवड आहे. इंस्टाग्राम अकाउंटवर मीराचे 9000 इतके फॉलोअर्स आहेत. मालिकेमध्ये काम करण्यासाठी ती एका एपिसोडचे 15 ते 20 हजार इतके मानधन घेते. पाहुयात मीराचा करिअर प्रवास. मीराला लहानपणापासूनच ॲक्टिंग आणि मॉडेलिंगची खूप आवड होती. ती एक मॉडेल आहे. 2019मध्ये तिने मिस फोटोजेनिक या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि यामध्ये ती विनर ठरली होती. तसेच तिने Miss Glitter and Sparkling Icon या स्पर्धेमध्ये सुद्धा भाग घेतला होता आणि या स्पर्धेची ती सेकंड रन ऑफ ठरलेली होती. आणि त्यानंतर तिने मालिका विश्वामध्ये पदार्पण केले. तिने अनेक मालिकांमध्ये काम केले आहे. सर्वात अगोदर तिने आई मायेचा कवच या मालिकेमध्ये काम केले. त्याचबरोबर तिने गोडा मसाला या मालिकेमध्ये सुद्धा काम केले आहे. त्याचबरोबर दार उघड बाई या मालिकेमध्ये सुद्धा तिने काम केलेले आहे. आणि आता सध्या झी मराठीवर सुरू असणारी मालिका तुला जपणार आहे या मालिकेमध्ये मीराचं मुख्य पात्र साकारताना आपल्याला दिसत आहे. तर अशी होती मीरा म्हणजेच अभिनेत्री महिमा म्हात्रेची खरी जीवन कहाणी. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा मीरा म्हणजेच अभिनेत्री महिमा म्हात्रे ही आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.